नमस्ते. आज आपण आलोय खिर्डी गणेश येथील प्रगतशील शेतकरी शंकर दगोजी पाटील चांदर यांनी जी कपाशीची लागवड केलेली आहे, त्या कपाशीच्या लागवड केलेल्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी. किती एकर कपाशी आपली?
साधारण 3.5 एकर.
3.5 एकर कपाशी आहे. आणि किती बाय कितीवरती लागवड आहे?
1 बाय 4.
4 बाय 1ची लागवड आहे.
4.
आणि आजचा जो दिनविशेष आहे, आज आपण जो प्लॉटची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत, याचं मुख्य जे कारण आहे, यांनी 16/6 रोजी तणनाशकाची फवारणी कापूस पिकामध्ये केली होती आणि मग त्या मारलेल्या तणनाशकाचे रिझल्ट काय होते, काय आहे आणि मारण्यापूर्वी काय समस्या होती, या संदर्भात माहिती घेण्यासाठी, त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेण्यासाठी, काही गोष्टी शिकण्यासाठी आणि हा संदेश इतर कपाशी उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आत्ता आपण ज्या क्षेत्रात उभे आहोत, या क्षेत्रात जर आपण बघितलं तर एक तणाचं आच्छादन, पूर्ण पृष्ठभाग जमिनीचा तणाने माखलेला आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि हा गवताने माखलेल्या तणसदृश्य कपाशीमध्ये आत्ता आपण उभे आहोत. यामध्ये असणारी जी गवतं आहे शंकर भाऊ, या तर आपण या ठिकाणी बघू शकतो, 70 ते 80% गवतं ही उभ्या पानाची गवतं आहे आणि एक 20-30% मग त्यामध्ये दुधळी असेल, त्याच्यानंतर तांदूळखा असेल, त्याच्यानंतर लोण्या आहे, बेलाईत आहे आणि उभ्या पानामध्ये हरळ, शिपरूट, लोण्या, वाघनखी, चिकटा आणि काही प्रमाणात लव्हाळा ही तण आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. बरं, ह्यामध्ये कपाशीची लागवड झाली, कपाशी कमी आणि तण जास्त, तणाचं साम्राज्य या ठिकाणी ह्या कपाशीमध्ये आपल्याला दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कुठल्या तणनाशकाची फवारणी आपल्याला करायची आहे आणि त्याचे कसे रिझल्ट येतात हे पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आता हे दोन प्लॉट शेजारी शेजारी आहे. ह्या बांधाच्या पलीकडे एक प्लॉट आहे आणि बांधाच्या अलीकडून एक प्लॉट आहे. ह्या कपाशीनंतर एक 8 दिवस लेट लागवड झालेला हा प्लॉट आहे आणि पलीकडचा ज्या प्लॉटमध्ये आत्ता आपण जाणार आहोत तो प्लॉट ह्या प्लॉटच्या 8 दिवस अगोदरचा आहे. तणनाशक वापरलेलं क्षेत्र आणि तणनाशक न वापरलेलं क्षेत्र दोन्ही क्षेत्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि आज ज्या शेतकऱ्याबरोबर आपण आहोत ह्यांचं हे एक शेती व्यवसायातील शेतीतील एक जाणकार असं व्यक्तिमत्व आहे. मग यामध्ये बियाण्याची निवड असेल, खत व्यवस्थापन असेल, लागवडीचं योग्य अंतर असेल, तणनाशकाची निवड असेल, नव्हे नव्हे तर ते वापरण्याच्या योग्य पद्धती असतील, ह्या सगळ्या गोष्टी ते आवर्जून अतिशय काळजीपूर्वक करतात. आणि निश्चितच ते ज्या मशागतीची कामं असतील, तणनाशकाच्या फवारण्या असतील, लागवडी असतील, त्यांची जी योग्य पद्धत आहे शेती करण्याची ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी. आपण आज खिर्डी गणेश येथील अतिशय खळगट, चागट, चिवट, चिकट रानं जे आहे आपण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पाऊस उघडून 8 दिवस झालेले आहे तरीसुद्धा पाणी हे सऱ्यांमध्ये आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचं एक म्हणणं आहे की ही जी रानं होती ही ऊसासारखी, घासासारखी, मक्यासारखी पिकं करून करून ही रानं अक्षरशः नापीक होण्याच्या मार्गात होती. परंतु आज जे आम्हाला वाचवलेलं आहे, आज जे आम्ही तरलेलो आहे ते फक्त आणि फक्त कपाशी ह्या पिकामुळे आमचे रानं आज सुधारताना दिसत आहे. परंतु हे जरी बोलण्या इतकं सोपं आपल्याला या ठिकाणी आम्हाला किंवा तुम्हाला ऐकायला जरी जितकं सोपं वाटत असेल, परंतु ह्या जाड रानांसंग कुस्त्या खेळणं फार जिकारीचं काम आहे. आज कपाशी सरासरी ही 26-27 दिवसाची कपाशी आपली आली, परंतु ज्याप्रमाणे तिचा जोम, तिची वाढ पाहिजे त्या प्रमाणात वाढ नाही. त्याचं कारण ते रान त्या लायकीचं नाही. परंतु हे ज्या कपाशीत आता आपण उभे आहोत, पूर्ण कपाशी तणाने ही माखलेली होती आणि ह्या ठिकाणी त्यांनी एक 12-13 दिवसापूर्वी तणनाशकाची फवारणी ह्या रानात केलेली आहे. आणि आपण अक्षरशः इथं बघू शकतो पूर्ण रान काळं झालेलं आहे, फक्त लव्हाळा करचळलेला दिसतोय आणि बाकीच्या सर्व तणांचा नायनाट झालेला दिसतोय. आणि या ठिकाणी एक बाभूळ आपल्याला या ठिकाणी दिसते, म्हणजे बाभूळ असेल, लवाळा असेल आणि इथं एक शेपरुडीचं पान हे बहुतेक ढेकळाच्या खाली दबलेलं सुटलेले अशी काही तण इथं सुटलेले आहे. जवळजवळ 99.99% तण या ठिकाणी जळालेली आहे. आणि त्यांनी आवर्जून सांगताना सांगितलं का मी काळजीपूर्वक बॅटरी पंपाने पंपाला तणनाशकाचा नोजल लावून मी स्वतः या कपाशीमध्ये तणनाशकाची फवारणी केली. याचं कारण असं, जर मी काळजीपूर्वक तणनाशकाची फवारणी या ठिकाणी जर केली नसती तर बांधाच्या पलीकडची आपण जी कपाशी आहे ती बघितली, त्याच्यापेक्षा माझी एक 7-8 दिवस 6 दिवस अगोदरची लागवड होती. तर आज हे गवत गुडघ्याच्या थोडंसं खाली, म्हणजे तुम्हाला कपाशी शोधून त्यात सापडावं लागली असती. परंतु योग्य फवारणी योग्य अवस्थेत आणि योग्य प्रमाण घेतल्यामुळे आज हे तणनाशकाचे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. एक दुसरं काम या ठिकाणी आपल्याला आवर्जून एक करायचं आहे. त्यांनी काल खताची मात्रा झाडा इथे टाकलेलं दिसतंय की सैनत भाऊ, कपाशी खताचा डोस या ठिकाणी कपाशीला टाकलेला आहे आणि त्याच्या पाठीमागं लगेच छोटी कोली करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि हे माणसांच्या साहाय्याने करतोय आपण, माणसाच्या साहाय्यानं माती लावण्याचं, कोली करण्याचं, म्हणजेच टाकलेल्या रासायनिक खताची मात्रा झाकण्याचं, खत झाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. हे अत्यंत जिकारीचं काम आहे. 2, 2.5, 3 फुटावर मुरुम असणाऱ्या जमिनीमध्ये शेती करणं वेगळं, परंतु खळगट रानांमधले, जाड रानांमधले, क्षारयुक्त चोपण रानांमध्ये शेती करणं खऱ्या अर्थानं ते त्या रक्तात असावं लागतं, इतकं सोपं काम नाही ते. आणि मग आता ही खताची मात्रा झाल्यानंतर आता या ठिकाणी आपण अजून एक बघू शकतो, कपाशीवरती चिगट मावा, पिवळा मावा याचा प्रादुर्भाव झालेला आपणास या ठिकाणी काही प्रमाणात दिसत आहे. त्याची फवारणी आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तदनंतर एक आळवणी, एक ड्रिंचिंग आपल्याला या ठिकाणी तडकाफडकी येत्या 2-3 दिवसामध्ये करायचे आहे. पाणी साचल्यामुळे मुळीची कार्यक्षमता काही अंशी थांबल्यामुळे ही जी खोड आहे, मुख्य जो बुंदा आहे झाडाचा, तो या ठिकाणी लाल पडताना दिसत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये योग्य खत व्यवस्थापन, योग्य फवारण्या जर केल्या तर निश्चितच पहिले 45 दिवस जर ह्या रानांमध्ये कापूस या पिकाची जर आपण योग्य काळजी घेतली तर निश्चित अधिक उत्पादनाकडे आपल्याला वाटचाल करता येत असते. हे बघा, हिरवा चिगट मावा या ठिकाणी पानावरती मोठ्या प्रमाणात दिसत आहे. या अनुषंगाने पुढील एक 2-3 दिवसात आपल्याला ही सर्व कामं करायची आहे. फवारणी करून घेणं गरजेचं आहे, आळवणी करून घेणं गरजेचं आहे. आणि आज टाकलेला कालचा रासायनिक खताचा जो डोस आहे तो आज त्यांचा या ठिकाणी झाकून होणार आहे. निश्चितच याप्रमाणे जर आपण योग्य तणनाशकाची निवड केली, योग्य प्रमाणात वातावरण बघून जर फवारणी केली, रानात पुरेशी ओल असेल, फवारणीसाठी लागणारं पाणी या ठिकाणी आपण उभे 8.5च्या आसपास याचा pH आहे. pH बॅलन्सरचा वापर त्यांनी केलेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित जर फवारणी केली तर खूप चांगले परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मागचा हेतू तोच होता, या रानामधील तणाचं नियंत्रण करायचं कसं आणि तणासाठी तणनाशकाची फवारणी केल्यानंतर त्याचे काय परिणाम पाहायला मिळतात याचे रिझल्ट्स आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. ह्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ बनवला. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं, जे शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या वतीनं मी शंकर भाऊचे आभार मानतो की त्यांनी आपल्याला तणनाशकाची फवारणी केल्यानंतर जो रिझल्ट त्यांना मिळाला तो रिझल्ट दाखवण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित केलं. आणि निश्चितच अशा कर्तबगार जे शेतकरी आहे तेच निश्चित शेतीला चांगले दिवस आणू शकतात. Maungiri Krushi deepak Kopargaon यांच्या वतीनं त्यांच्या कार्याला सलाम. आणि शेतकरी बंधूंनो, Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचं कारण असं, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.